औरंगाबादमधल्या गारखेडाच्या क्रीडा संकुलामध्ये जमलेले 50,000 विद्यार्थी, तेवढेच उत्साही प्रेक्षक आणि मान्यवरांची स्टेजवर उपस्थिती, या सगळ्यांच्या साक्षीनं जनगणमन या राष्ट्रगीताच्या समूहगानाचा विश्वविक्रम नोंदवला गेला. लोकमत वृत्तसमूहानं या अभिमानास्पद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी सकाळपासूनच गारखेडाच्या या मैदानावर लाखो नागरिकांनी गर्दी केली होती. राष्ट्रगीताचे बोल सुरू होताच एका सुरात आणि एका तालात विद्यार्थ्यांनी विश्वकवी टागोरांच्या लेखणीतनं उतरलेल्या या महन्मंगल गीताचं उच्चारण केलं आणि स्फूर्तीची एकच लहर पसरली.
माझे औरंगाबादकर, they are great. आणि आज आपण सामूहिक राष्ट्रगीत म्हणून जो विक्रम नोंदविलेला आहे, मला असं वाटतं की सगळेच आज खूप खुश आहे, खूप आनंदी आहे.
या आधीचा समूहगीत गायनाचा विक्रम पाकिस्तानच्या नावावर होता. औरंगाबादच्या या कार्यक्रमात आता हा विक्रम भारताच्या नावावर झालाय, तोही विद्यार्थ्यांच्या दणदणीत उपस्थितीनं. गिनीज बुक प्रतिनिधींनी स्टेजवरच त्याची घोषणा केली.
Today, we have so far counted over 10,000 people, but the counting is not done. So this is officially a new Guinness World Records record.
IBN लोकमतनेही या ऐतिहासिक गौरवास्पद समूह गायनाचं थेट प्रक्षेपण करून देशभरातील नागरिकांना त्याची अनुभूती दिली. औरंगाबादहून माधव सावरगावेसह ब्युरो रिपोर्ट, IBN Lokmat.